देशाचे पहिले कृषीमंत्री पंजाबराव देशमुख यांच्या एकशे पंचवीसाव्या जयंतीनिमित्त राज्यात कृषी संजीवनी पंधरवड्याचं आयोजन करण्यात आलं आहे. सोमवार दिनांक सतरा जूनपासून कृषी दिन म्हणजे एक जुलैपर्यंत विविध उपक्रम राबवत पन हा पंधरवडा संपन्न होणार आहे. नक्की काय आहे हा कृषी संजीवनी पंधरवडा आणि काय काय उपक्रम या पंधरवड्यामध्ये राबवण्यात येणार आहेत, आजच्या या स्पेशल व्हिडिओतून आज आपण जाणून घेणार आहोत. चला तर मग, नमस्कार, आपण पाहतात Khed Times. आजच्या कृषी स्पेशल व्हिडिओमध्ये आपलं स्वागत. राज्यामध्ये मान्सूनने दमदार हजेरी लावलेली आहे. यंदा सरासरी इतका पाऊस पडेल असा अंदाज हवामान खात्याने वर्तवला असल्यामुळे बळीराजाला दिलासा मिळाला आहे. त्यामुळे बऱ्याचशा भागात शेतीतील पेरणीपूर्वीची कामं उरकल्याचं चित्र आहे. खरीप हंगामाच्या पार्श्वभूमीवर राज्य कृषी विभागाने कृषी संजीवनी पंधरवड्याचं आयोजन केलं आहे. या कालावधीमध्ये विविध उपक्रमांच्या माध्यमातून कृषी खात्यासह कृषी विद्यापीठे, कृषी विज्ञान केंद्रे आणि केंद्रीय संशोधन संस्थांमधील संशोधन शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्याचा कृषी विभागाचा मानस आहे. यासाठी कृषी अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना बांधावर जाण्याच्या सूचना कृषी आयुक्तालयाने दिल्या आहेत. या पंधरा दिवसात जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी, जिल्हा कृषी विकास अधिकारी आणि आत्मा प्रकल्प संचालक रोज एका गावात, तर उपविभागीय कृषी अधिकारी आणि तालुका अधिकारी रोज दोन गावात जाऊन कृषी योजना आणि संशोधनाची माहिती शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्याचं काम करणार आहे. नक्की कशाची माहिती पोहोचणार बांधापर्यंत? सरकार शेतकरी हिताच्या अनेक योजना राबवत असतं, पण बऱ्याचशा योजना या शेतकऱ्यांपर्यंत पोहोचतच नाही. या योजनांसोबतच उत्पादनात वाढ कशी करता येईल, हवामानाच्या बदलानुसार काय काळजी घ्यावी, अशा अनेक बाबतीत सल्ला देण्याचं काम कृषी विभागाकडून करण्यात येणार आहे. शेतीमाल प्रक्रियेविषयी जनजागृती करण्यासोबतच राज्यातील यशस्वी शेतकऱ्यांच्या यशोगाथाही समूह माध्यमांच्या द्वारे लोकांपर्यंत पोहोचवण्यात येणार आहेत. सतरा जून ते एक जुलै या पंधरा दिवसांमध्ये वेगवेगळे उपक्रम राबवत हा सोहळा साजरा करण्यात येणार आहे. Khed तालुक्यात या पंधरवड्यामध्ये घेतल्या जाणाऱ्या उपक्रमांची तयारी सुरू झाली आहे. त्या संदर्भात सूचनाही तालुक्यातील मंडल कृषी अधिकारी तसेच इतर कृषी कर्मचाऱ्यांना करण्यात आल्या आहेत, अशी माहिती Khed तालुक्याचे कृषी अधिकारी नंदू वाणी यांनी Khed टाइम्सशी बोलताना दिली. या पंधरा दिवसात काय काय कार्यक्रम असणार आहेत आणि कोणते दिन साजरे होणार आहेत याबद्दल थोडीशी झलक घेऊया. असं हा छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? कृषी विभागाच्या या उपक्रमांबद्दल तुम्हाला काय वाटतं? सरकार शेतकऱ्यांसाठी राबवत असलेल्या या उपक्रम योजनांचा फायदा खरंच शेतकऱ्यांना होतो का? या सगळ्याबद्दल तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंटमधून नक्की कळवा. अधिक माहितीपर व्हिडिओ पाहण्यासाठी आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि हो, हा व्हिडिओ तुम्ही फेसबुकवर बघत असाल तर आमचं पेज लाईक, फॉलो आणि शेअर करायला विसरू नका. या व्हिडिओची लिंक तुम्हाला जर व्हॉट्सअपवर मिळाली असेल तर हा व्हिडिओ तुमच्या व्हॉट्सअप ग्रुपवर शेअर करायचं तेवढं लक्षात असू द्या. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.